नमस्कार प्रेक्षक हो, कधीकधी आयुष्य आपल्याला अशा वळणावर नेऊन उभं करतं जिथून पुढे जाणं तर दूरच, मागे फिरण्याचाही रस्ता दिसत नाही. मुंबई, महाराष्ट्र येथील मंदा अरुण सरदार यांचं आयुष्यही अशाच संघर्षांनी भरलेलं होतं. गणपती बाप्पा, विठोबा रुक्मिणी, खंडोबा, नवरात्रीचे उपवास, श्रावण सोमवार, पारंपरिक भक्तीत रमलेल्या मंदाताईंचं संपूर्ण कुटुंब अशांततेच्या गर्तेत अडकलेलं होतं. प्रेक्षकांनो, घरातील सततची भांडणं, पतीची व्यसनाधीनता, मुलांच्या व बाबांच्या गंभीर आजारांनी हवालदिल झालेलं जीवन आणि स्वतःच्या मनातील अस्थिरता त्यांच्या संसाराला जणू दुःखाने वेढून टाकलं होतं. मात्र प्रेक्षकांनो, दोन हजार एकवीस मध्ये संत रामपालजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी एक नवा आध्यात्मिक प्रवास सुरू केला. त्या प्रवासाने त्यांच्या आयुष्याला सुख, शांती आणि समाधानाचा नवा प्रकाश दाखवला. पतीची दारू आणि गुटख्याचं व्यसन पूर्णतः सुटलं आणि घरात आनंदाचे क्षण पुन्हा येऊ लागले. प्रेक्षक हो, त्यांच्या जीवनाला एका दिशाहीन प्रवासातून सुखाच्या शिखरावर नेणाऱ्या या अद्वितीय अनुभवाबद्दल ऐकण्यासाठी तयार रहा मंदा अरुण सरदार यांच्या स्वतःच्या शब्दात.
नमस्कार.
सत साहेब.
आपलं नाव?
माझं नाव मंदा अरुण सरदार.
आपण कुठून आलात?
मी मुंबई, महाराष्ट्र.
आपला व्यवसाय काय आहे?
मी गृहिणी आहे.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
मी दोन हजार एकवीसमध्ये घेतली.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
हीच पारंपरिक भक्ती करत होतो. गणेशजीची भक्ती करत होतो, श्रावण सोमवार आणि हे नवरात्रीचे उपवास हे सगळे, आणि खंडोरायाचा गट पण मांडत होतो. हे सगळी भक्ती करायचो आम्ही.
जसं तुम्ही सांगत आहात की यापूर्वी आपण जी महाराष्ट्रामध्ये जी प्रचलित भक्ती साधना आहे, जशी देवी देवतांची पूजा करणे, व्रत वैकल्य करणे, तीर्थस्थळाला जाणे, या भक्ती साधना आपण करत होतात. तर संत रामपालजी महाराजांचा मार्ग आपल्याला कसा कळाला आणि आपण त्यांच्या शरणात कसे आलात?
माझे सासू सासरे संत रामपालजी महाराजांची भक्ती करत होते आणि माझा देर पण. ते लो ते त्यांना माहिती होती संत रामपालजी महाराजांची भक्ती आणि माझी सासू मला सांगायची, कारण की माझ्या घरात खूप भांडण वगैरे व्हायचे, माझे मिस्टर खूप प्यायचे आणि मी म्हणजे माळकरी होती, नॉनव्हेज वगैरे नाही खात होती. तर माझ्या सासूला असं वाटायचं की तू खूप म्हणजे आहेस भक्ती करण्याच्या लायकीस, म्हणून तू ही नामदीक्षा घे आणि शिकलेली पण आहेस. प्रयत्न करायचे ते लोक की हे पुस्तक वाच आणि हे भक्ती तू कर, कारण की याच्यामध्ये खूप तुला कळणार आहे. मी नाही ऐकायची. मी म्हणून मी मी कशाला ही भक्ती करू, मी तर गणपती बाप्पा हे सगळे मी पहिल्यापासून करत आलेली आहे. माझे आईवडील हे सगळे अ, विठोबा रुक्मिणीचं हे सगळं जायचो आम्ही, पंढरपूरला जायचो, इकडे जायचो, तिकडे जायचो. पण माझी सासू म्हणायची, बाई तू एक काम कर, संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा तू घे आणि मग तू बघ वाचून, तुला जर झाला लाभ तर तू पुढे भक्ती कर. मी म्हटले हा ठीक आहे, चालेल. मग मी मला त्यांनी बुलढाण्याला नेलं आणि मी सत्संग ऐकला. तर मग मला थोडंफार स वाटलं की नामदीक्षा घ्या. दोन हजार एकवीसमध्ये नामदीक्षा मी घेतली. खामगावमध्ये आहे माझं सासर, तिथे मी भक्ती केली, दोन तीन महिने राहिली. त्यानंतर माझे मिस्टर मुंबईला गेले काम करायला. मग माझी तिथं इच्छा काही राहत राहिली नव्हती. मग मी आईकडे निघून गेली. आईकडे मी भक्ती करतच होती, पण असं वाटायचं आई म्हणजे गणपतीची वगैरे हे भक्ती करायची ना, मग मी म्हटलं जाऊ दे, हे आपण पहिले करायचं हेच ठीक आहे. परत माझं नाम जसं खंडित झालं, मग मी गणपती बाप्पांना परत मी मानू लागली. माझे मिस्टर खूप इकडे तिकडे जायचे, मला असं चिंतित व्हायचं, किती वेळ मी राहू माझ्या आईकडे. मी म्हटलं नाही, आता मला जायचं मुंबईला, काही पण हो. मुंबईला आल्यानंतर मला दोन हजार बावीसमध्ये मी मोबाईलवरती सत्संग बघत होती. संत रामपालजी महाराजांचे सत्संग असं छोटे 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 ऐकत गेली मला. मग त्याच्यातून मला असं वाटलं की नाही गड्या, ह्याच्यामध्ये काही ना काही आहे, आपल्याला हीच भक्ती करावं लागेल. आपली सासू सांगत होती तेच बरोबर. मग मी नामदान सेंटर दहिसर तिथं मी फोन केला. मग तिथं गेल्यानंतर मग माझी इच्छा होती की माझं शुद्धीकरण झालं पाहिजे. मग शुद्धीकरण माझं तर झालंच नव्हतं, कारण की माझा फॉर्म ना माझ्या सासरी होता गारडगावला. तेवढ्यात माझे मिस्टर बोलाले की मी पण नामदीक्षा घेतो. मी म्हटलं जे संत रामपालजी महाराज की जय हो. तिथंच मी खूप आनंद झाला मला. माझ्या मिस्टरांनी नामदीक्षा घेतली आणि मुलांनी घेतली. माझं गावावरतून फॉर्म आला खूप, मग मी अशी आनंदित झाली की आला आता हा फॉर्म. मग तो फॉर्म घेतला मी. मी परत नामदान सेंटर दहिसरला गेली आणि तिथे तो फॉर्म घेऊन गेली. तिथे माझं शुद्धीकरण झालं. मग मला थोडं बरं वाटलं की नाही, आता माझं शुद्धीकरण झालं, आपण भक्तीला सुरुवात करू.
जसं तुम्ही सांगत आहात की सर्वप्रथम आपण दोन हजार एकवीसमध्ये संत रामपालजी महाराजांच्या शरणात आल्या होतात. केवळ आग्रहास्तव आपण संत रामपालजी महाराजांच्या मार्गात आलात. आपल्या सासूबाईंनी आपल्याला आग्रह धरला म्हणून आपण त्यांची भक्ती स्वीकारली, परंतु मनोमन काही आपला आत्मा या भक्तीला नकार देत होता आणि पूर्वीपासून जी पारंपरिक भक्ती साधना जी आपण करत होतात त्याच भक्ती मार्गाकडे आपण वळालात. परंतु काही कारणास्तव जे दुःख आपल्याला नंतर भोगावं लागलं, जी श आपल्या संसाराची ताटतूट झाली, जे आपल्या पतिदेवापासून आपण लांब झालात आणि त्यानंतर तुमच्या मनाने असा एक आग्रह धरला की नाही, आपली जी सासूबाई सांगते आहे तीच भक्ती खरी आहे आणि आपण तीच करायला पाहिजे, म्हणून आपल्याला प्रेरणा झाली आणि आपण परत एकदा संत रामपालजी महाराजांकडनं दोन हजार बावीसमध्ये पुनरुपदेश घेऊन सद्भक्ती स्वीकारली. तर त्यानंतर आज दोन हजार चोवीस चालू आहे. या दोन वर्षानंतर आपला भक्तिमार्ग कसा राहिला आणि त्या भक्तिमार्गात आल्यानंतर आपल्याला व आपल्या परिवाराला काय काय लाभ प्राप्त झालेत?
मला एवढे लाभ प्राप्त झाले की त्यांचे लाभ सांगता सांगता रात्रंदिवस संपेल. मला माझ्या मुलींना गळ्यामध्ये दोन गाठा होत्या टॉन्सिलच्या, तिला असं लाळ गळायची आणि खाता येत नव्हतं. तर तिचं ते जे पंधरा दिवसाला मला दोन हजाराची सोय लावून ठेवायचीच होती, मग ते औषध पण तिचं बंद झालं. त्यानंतर माझ्या मिस्टरांचा गुटखा पण सुटला. माझ्या मिस्टरांची तेव्हाच त्या दिवशीपासून दारू सुटली. त्यानंतर माझे बाबा ॲडमिट झाले, I C रूममध्ये होते एक महिना. तर माझ्या बाबाला आजार असा होता की ते बिडी पिऊन पिऊन ना त्यांचं फुफ्फुस काळे झालेलं, त्यांना हरण्या बिमारी आणि त्यांचा पाय उजवा एवढा सुजलेला होता की त्याच्या रक्ताच्या गठानी झाल्या होत्या. तर ते रक्तदा रक्ताच्या गटानी फुटून ना तर ते मेंदूत अडकायची आणि मग त्यांची शुद्ध चालली जायची. तर मग त्यांना झटके खूप यायचे. मग माझं खूप असं भाव होता संत रामपालजी महाराजांवर की काही ना काही रस्ता निघेल. मग मी इथून गेली आणि अकोल्याला माझ्या बाबांजवळ मी सेवा केली, भरपूर सेवा केली आणि बाबाला सांगायची की तुम्हाला स संत रामपालजी महाराजच वाचवतील, संत रामपालजी महाराज की जय हो, तुम्ही असं बोला. मग ते बोलले जय हो संत रामपालजी महाराज की जय. मग माझी इच्छा होती की माझ्या बाबाला हे नाम दीक्षा भेटा, कारण की माझे बाबा चौऱ्याऐंशी लाखमध्ये नाही जायला पाहिजे हे मलाच माहिती होतं. मग ते वाचणारच नव्हते, कारण की डॉक्टरनी सांगितलं की एवढे सगळे आजार असताना हे क नाही वाचू शकत, त्यांना नागपूरला न्यावं लागेल. मी म्हटलं नाही. मी त्यांची एक महिना एवढी सेवा केली, भक्ती की भक्ती करत होती. आणि मग माझा भाऊ ना सकाळी उठून गेला. माझा भाऊ गेला तिथे नामदीक्षा घ्यायला, तर ती त्यांनी हरियाणाला फोन लावला तिकडे मोठ्या आश्रममध्ये, तर तिथून आला होकार. मग मी बोलले जय बंदी छोड की. मग माझ्या भावाला नामदीक्षा भेटली. माझ्या भाव भावाला नामदीक्षा भेटल्यावर सोबत सोबत मग मला पण फोन आला की माई तुम्ही फोन चालू करा, तुमच्या भावाला पण मिळेल. मग माझ्या बाबाला पण नामदीक्षा मिळाली आणि आणि मग माझ्या बाबाला तर अन्ननलिका लागलेली होती. मग मी परत त्या भगतजीला फोन केला की माझ्या बाबाला अमृतजल मी कसं देऊ? तर ते भगतजी बोलले माई घशामध्ये तुम्ही अमृतजल त्यांना पाजा, काही होणार नाही, कारण की परमात्म्याची एवढी कृपा आहे की ते पिऊन जातील. माझ्या बाबाला जसं अमृतजल दिलं की हे गंगाजल काय, त्याच्यावरून माझे माझे बाबा पाणी सुद्धा प्यायचे नाहीत, तर अमृतजल गटगट गेलं. आणि बाबा अमृतजल पिताना जे बाबाचा घशामध्ये जीव होता, पूर्ण हातापायातून जीव गेलेला होता, पण परत बाबांचा जीव हातापायामध्ये आला आणि डॉक्टर लोक पण चकित झाले की हे काय आहे. मी म्हटलं हे सगळं संत रामपालजी महाराजांचीच कृपा आहे.
कारण की मी एकच आवाज लावला होता जेव्हा बाबांचा घशात जीव होता, हातापायातून जीव गेला होता, की जय बंदी छोड की, तर मग तेव्हा माझ्या बाबाच्या हातापायात परत जीव आला. मग मी खूप खुश झाली की मी नाही नाही माझे बाबा आहेत. ते माझ्या बाबाला जीवदान मिळाला, खूप मला असं खूप आनंद झाला. आणि मग ते आठ आठ दहा दिवस होते माझे बाबा हॉस्पिटलमध्ये. नंतर बाबाला सुट्टी झाली. मग मला असं वाटायचं की आता बाबाचं आम्हाला लासच न्यावं लागेल घरी. माझा भाऊ पण खूप रडत होता. सगळे लोक बोलायचे की नाही हे कसं काय घडलं. मी म्हटलं संत रामपालजी महाराजांचीच कृपा आहे. आणि त्याच्यानंतर बाबा घरी आले आणि मग मी खूप खुश झाली.
अ, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या केवळ मंत्रशक्तीमुळे आणि त्यांच्या साधनेमुळे जी आपल्या बाबांची प्रकृती खालावली होती, अ, म्हणजे अक्षरशः ते मृत्यूच्या दाढेतून अ, बाहेर सुटून आलेत. तर आजच्या कंडिशनला त्या गोष्टीला, त्या अ, हादस्याला आज किती वर्ष झाले आणि आज आपल्या बाबांची परिस्थिती कशी आहे?
आता त्यांना चालू आहे, म्हणजे आता तिसरं वर्ष चालू आहे त्यांना. आणि आता माझे बाबा एकदम असे कणकणीत आहेत. आता चालतात उठतात. यांना तर एवढा त्यांना दमा असून पहिले तरी ते असे दोन तीन पायऱ्या चढल्यावर एकदम असे त्यांना दम लागायचा. आता पण आता एवढे कणकणीत आहेत ते, म्हणजे चालतात, उठतात, बसतात.
अ, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या सद्भक्तीमुळे आपल्या बाबांची प्रकृती आज स्थिर झाली आहे आणि ते आज सुखरूप आपल्या घरामध्ये संत रामपालजी महाराजांची भक्ती करत आहात. तर या व्यतिरिक्त सुद्धा आपल्याला आपल्या शारीरिक, मानसिक आणि आर्थिक स्वरूपात किंवा आपल्या संसारामध्ये संत रामपालजी महाराजांच्या भक्तीमुळे काही अनुभव किंवा काही चमत्कार अ, किंवा लाभ आपल्याला मिळालेत का?
दुसरा चमत्कार पण झाला. जे पारसला घटना घडली होती ना, तिथे झाड पडलं होतं. त्या झाडाखाली माझा भाऊ पण होता. तर माझा भाऊ पण तिथे होता, तर तो पण जखमी झाला होता. त्याला एका पायामध्ये थोडं क्रॅक झालं होतं, चालता येत नव्हतं. एवढं मोठं झाड पडलं, माझा भाऊ एकदम पायाने असा लंगडा झाला आणि क्रॅक पण झालेला त्याच्या पायाला. पण मला विश्वास होता की नाही माझा भाऊ राहणार आणि तो बरा पण होणार. मी तेव्हाच दंडवत प्रणाम केला संत रामपालजी महाराज समोर आणि माझा भाऊ मग तिथेच मेन हॉस्पिटलला होता. मग तो बरा झाला.
अ, या व्यतिरिक्त आणखीन काही लाभ आपल्याला प्राप्त झाला का?
मला अजून खूप लाभ झाला, कारण की माझे मिस्टर पण आता पीत तर नाहीत, पण सुद्धा सुपारीचं खाण पण खात नाहीत. एवढा घरामध्ये सुख आहे ना संत रामपालजी महाराजांची भक्ती करून, की एवढं त्यांचं जर दिवसभर आपण जर असं सांगितलं तरी मला कमीच आहे. संत रामपालजी महाराज हे छोटे छोटे लाभ तर हे तर क किती मला झाले.
या व्यतिरिक्त आपल्याला आणखीन काही लाभ प्राप्त झाला का?
माझी मुलगी आहे सिद्धी, तिला पण संत रामपालजी महाराज सतलोकमध्ये घेऊन गेले होते. तर माझी मुलगी काही सांगू शकणार.
बेटा, काय नाव आहे तुझं?
माझं नाव सिद्धी दासी आहे.
अ, जसं तुझी मम्मी सांगते की तुला संत रामपालजी महाराज सतलोकात घेऊन गेले होते, हे खरं आहे?
हा, मला संत रामपालजी महाराज सतलोकमध्ये घेऊन गेलेले होते.
अ, कसे घेऊन गेले ते?
माझ्या स्व स्वप्नात काही भूतं आलेले होते. ते माझ्या पप्पाला घेऊन जात होते. तर मी बोलली की मला घेऊन जा, तर ते घेऊन जात होते. तर अर्ध्या मंदात संत रामपालजी महाराज आले आणि त्या भूतापासून मला सोडवलं आणि त्यांनी मला वर सतलोकमध्ये घेऊन गेलेले.
अ, सतलोकामध्ये तू काय बघितलं?
मी सतलोकामध्ये काही नदी दुधाच्या आणि सोन सोन्या चांदीचे पहाड बघलेले होते.
तिथे तुला संत रामपालजी महाराजांनी काही खावायस दिलं का?
मला संत रामपालजी महाराजांनी महाराजनी खीर दिलेली होती खायला.
धन्यवाद.
सतसाहेब.
अ, जसं तुम्ही सांगत आहात की अ, संत रामपालजी महाराजांच्या दयेमुळेच आज आपल्याला व आपल्या परिवाराला बरेचसे लाभ प्राप्त झालेत, तर आपल्या ह्या अनुभवातून आपण अ, जो श्रोतावर्ग किंवा जो दर्शक आज आपल्याला टी व्ही चॅनलच्या माध्यमातून बघत आहेत, या सर्वांना उद्देशून आपण काय संदेश द्याल?
मला हे सगळे लाभ झाले संत रामपालजी महाराजमुळे. तर माझ्या बाबांना बरं केलं आणि माझ्या भावांना पण बरं केलं आणि माझ्या मिस्टरांची पण दारू सुटली. आज आमचा परिवार खूप सुखी आहे आणि खूप आम्ही आनंदित आहे. तर म्हणून तुम्ही संत रामपालजी महाराजांचं ज्ञान समजून तर त्यांचं ज्ञानगंगा पुस्तक वाचून आणि तुमच्या जीवनाचं तुम्ही कल्याण करू शकता.
अ, जसं तुम्ही सांगत आहात की आज भक्त समाजाने संत रामपालजी महाराजांचं ज्ञान समजून घ्यायला हवं आणि ते जे काही सांगतायत त्या मार्गावर चालून आपल्या जीवनाचं कल्याण करायला हवं, तर या भावनेतनं एखाद्याला वाटलं की आपण सुद्धा संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घ्यावी, तर ती व्यक्ती संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा कशी घेऊ शकेल?
बऱ्याचशा टी व्ही चॅनलवर सत्संग येतात संत रामपालजी महाराजांचे आणि खाली जी पट्टी चालते त्याच्यावर नंबर असतात आणि त्या नंबर आपण घेऊन नामदान सेंटरवरती फोन करा आणि तुम्हाला त्याच्यापासून माहिती मिळेल आणि मग तुम्ही संत रामपालजी महाराजांची तुम्ही पण नामदीक्षा घेऊन तुमच्या जीवनाचं कल्याण करा.
अ, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांचे जे काही सत्संग आहे, प्रवचन आहेत आणि जे काही ज्ञान आहे ते आज बऱ्याचशा टी व्ही चॅनलवर प्रसारित होत असतात. त्याचप्रमाणे जे सोशल मीडियाचा प्लॅटफॉर्म आहे, फेसबुक आहे, ट्विटर आहे, इंस्टाग्राम आहे, यूट्यूब आहे, या सर्व प्लॅटफॉर्मवर संत रामपालजी महाराजांचे सत्संग आज सहज उपलब्ध आहेत. श्रोता तिथून ते सत्संग बघू शकतो. त्याचप्रमाणे त्यांनी जे पुस्तक लिहिलेले आहे जगण्याचा मार्ग ज्ञानगंगा, हे पुस्तकसुद्धा ते फ्री ऑर्डर करून मागू शकतात आणि घर बसल्या ते पुस्तक वाचून संत रामपालजी महाराजांचं ज्ञान समजून त्यांच्याशी जोडू शकतात. मला हे विचारायचं आहे की या सद्भक्तीसाठी या नामदीक्षेसाठी त्या साधकाला एकदा जर ते समजलं ज्ञान आणि त्याला जर नामदीक्षा घ्यावयाची असेल तर त्या नामदीक्षेसाठी त्याला किती पैसे मोजावे लागतात?
एकही रुपया नाही मोजावा लागेल, कारण की निःशुल्क नामदीक्षा संत रामपालजी महाराज पूर्ण जगात होत आहे. तुम्ही पण तिथं जाऊन नामदीक्षा घेऊ शकता. एकही रुपयाचा खर्च नाही आहे.
धन्यवाद.
सत साहेब.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.